नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एम बी बी एस बी डी एसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये यावर्षी अनेक एक्सटेन्शन त्या त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सर्वप्रथम एम सी सीच्या वतीने खूप सारे एक्सटेन्शन त्या ठिकाणी मिळाले आणि त्याला पॅरलली एम सी सीच्या राऊंडनंतर महाराष्ट्राचे किंवा त्या त्या स्टेटचे राऊंड व्हावेत म्हणून त्या त्या राज्यांनी सुद्धा प्रवेश प्रक्रिया जी ती एक्सटेंड केलेली होती. आता परत एकदा एम सी सीच्या वतीनं एक अतिशय महत्त्वाचं अपडेट शेड्यूल जे आहे ते आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे. नेमकं हे शेड्यूल काय आहे आणि याचा महाराष्ट्राच्या मेडिकलच्या तिसऱ्या राऊंडवर काय परिणाम होणार आहे, अशा दोन्ही संदर्भाने जे ते आपण या ठिकाणी माहिती देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जे बदललेलं शेड्यूल आहे त्यानुसार आता जी नोटीस आहे त्यामध्ये सोळा ऑक्टोबरपर्यंत जी इतर ऑल इंडियाची जी प्रक्रिया आहे एम सी सीच्या वतीनं जी राबवली जाते त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी की ऑफिशियली म्हणजे आज खरं म्हणजे तेरा तारखेला चॉईस फिलिंगची प्रक्रिया संपणार होती, परंतु नवीन शेड्यूलनुसार रजिस्ट्रेशन प्रक्रिया नव्यानं ओपन होत नाही आहे, तर फक्त चॉईस फिलिंगसाठी त्या ठिकाणी वेळ वाढवून देण्यात आलेला आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑफिशियली नऊ ऑक्टोबरपर्यंत होती, जी की दुपारी बारापर्यंत होती. तर आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया जरी वाढलेली नसेल तर सोळा ऑक्टोबरपर्यंत मात्र चॉईस फिलिंगला वेळ देण्यात आलेला आहे. नव्यानं जी डेट एक्सटेंड झाली आहे चॉईस फिलिंगची ती आता सोळा तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतला आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, चॉईस फिलिंग केलेली होती, परंतु आता परत त्यांना चॉईस फिलिंगसाठी किंवा एडिट करायचे, ऑप्शन्स वर खाली करायचे आहेत, प्रेफरन्सेस चेंज करायचे आहेत, तर ती सुविधा आता सध्या उपलब्ध आहे. या दरम्यानच्या काळामध्ये अनेक नवीन कॉलेजेसच्या सीट्स वाढल्या, काही नवीन कॉलेजेस आले आणि जुन्या काही कॉलेजेसच्या सीट्स वाढल्या. यासोबतच दोन ई एस आय सीचे नवीन कॉलेजेस उपलब्ध झाले आणि हे सगळे ऑप्शन्स आलेले नवीन सीट्स हे आपल्या ऑप्शनमध्ये मुलांना ॲड करता यावेत, प्रेफरन्सेस ते भरता यावेत म्हणून ही एम सी सीनं आता परत एकदा एक्सटेन्शन या ठिकाणी दिलेलं आहे. तर जे जे मुलं डबल ए एम सी सीच्या प्रक्रियेत आहेत अशा मुलांनी सोळा तारखेपर्यंत आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. ऑलरेडी केलेली असेल, नवीन काय कॉलेजेस आलेले आहेत ते जर तुम्हाला ॲड करायचे असेल तर ती सुविधा तुम्हाला आता या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि यानंतर रिझल्ट कधी जाहीर होणार आहे तर अठरा ऑक्टोबरला हा रिझल्ट आता जाहीर होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना या तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा मुलांना एकोणावीस ऑक्टोबर ऑक्टोबरपासून सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी प्रवेशासाठी जाता येईल. ॲडमिशन प्रक्रिया त्यांना त्या ठिकाणी पूर्ण करता येईल. आता जस्ट इमॅजिन करा, जो राऊंड अगदी पहिलेच संपणार होता, किमान एक आठवडा पहिले संपणार होता, तो आता एक्सटेंड झालेला असल्यामुळं अर्थात याचा परिणाम महाराष्ट्र राज्याच्या आणि इतर राज्यांच्या पण शेड्यूलवर नक्की होणार. हे शेड्यूल विचारात घेता मोस्ट प्रोबॅबली जी महाराष्ट्राची आता एम बी बी एस बी डी एसच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया चालू आहे त्यामध्ये नक्की वाढ होईल. अर्थात महाराष्ट्राचे जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत, जे विद्यार्थ्यांना ऑलरेडी त्या प्रक्रियेत जायचं असेल, एम बी बी एस बी डी एसची चॉईस फिलिंग करायची असेल, तर अशा मुलांसाठी ऑफिशियली महाराष्ट्र राज्याच्या नोटीस नंब नोटीस नंबर एकोणावीसनुसार उद्यापर्यंत तसाही वेळ आहे, म्हणजे चौदा तारखेपर्यंत ते चॉईस फिलिंग करू शकतात. तर जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत, ज्या सीट्स उपलब्ध आहेत त्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आपण नक्की पूर्ण करून ठेवा. वेळ वाढली, काही नवीन सीट्स ॲड झाल्या तर त्यासाठी तुम्हाला परत एकदा संधी मिळेल. परंतु जे ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहेत त्यांनी मात्र एक्सटेन्शन होण्याची वाट पाहण्याची गरज नाही. आपली प्रक्रिया चॉईस फिलिंगची ही उद्यापर्यंत पूर्ण करून घ्या. आता जे नवीन शेड्यूल आलेलं आहे त्या शेड्यूलमध्ये जो बदल झाला आहे त्यानुसार जे स्टेटचं जे शेड्यूल आहे, म्हणजे एम सी सी वर्सेस स्टेटचं जे शेड्यूल आहे त्यामध्ये तिसऱ्या राऊंडचं जे शेड्यूल आहे दिलेलं ते दहा ऑक्टोबरपासून सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत दिलेलं आहे. सो पहिला महाराष्ट्राची जी नोटीस आहे त्यानुसार सतरा तारखेला ही अलॉटमेंट येणं अपेक्षित होतं. अठरा, एकोणावीस, वीस म्हणजे पहिले तीन दिवस, एकवीस, बावीस, तेवीसला सुट्ट्या आणि चोवीस, पंचवीस, सव्वीसला ॲडमिशन प्रक्रिया, म्हणजे एकूण नऊ दिवसामध्ये सहा दिवस ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी दिलेले होते. आता जर ऑल इंडियाचं शेड्यूल बदललं आहे तर स्टेटची सुद्धा नोटीस येईल, स्टेटचं सुद्धा स्टेट शेड्यूल एक्सटेंड होईल. कारण महाराष्ट्राचा राऊंड आता सतरा तारखेला जाहीर न होता तो अठरा तारखेनंतर होईल. कारण अठरा तारखेची जी अलॉटमेंटची डेट आहे, सिलेक्शनची यादी जी येणार आहे ती एम सी सीची येणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचा राऊंड हा एम सी सीचा राऊंड जाहीर झाल्यानंतरच जाहीर होणार आहे. त्यामुळं जे जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या एम बी बी एस बी डी एसच्या राऊंडच्या प्रतीक्षेत आहेत, आपल्याला या राऊंडमध्ये आता ॲडमिशन मिळेल, मग आपण प्रक्रियेत जाऊ, ॲडमिशन घेऊ, हे जे काय आपलं प्लॅनिंग आहे हे थोडंसं एक्सटेंड होणार आहे. याच्यात फार काही नुकसान होणार नाही, झाला तर फायदाच होईल. काही नवीन सीट्स आल्या तर त्या आपल्याला ॲड करायची संधी मिळेल. तुर्तास एम सी सीनं त्यांच्या वेळापत्रकात बदल केलेला आहे. एम सी सीच्या प्रक्रियेत जे विद्यार्थी आहेत त्यांना चॉईस फिलिंगसाठी आता परत एकदा वेळ उपलब्ध झालेला आहे. प्रेफरन्सेस ते भरू शकतात, ऑप्शन्स वर खाली करू शकतात. अर्थात नवीन रजिस्ट्रेशन ओपन त्या ठिकाणी झालेलं नाही आहे, हे आपण या ठिकाणी आवर्जून समजून घ्यावं. आणि यामुळे महाराष्ट्राचं राऊंडसुद्धा थोडंसं लांबणीवर पडू शकतं. दिवाळीचा पिरियड असणार आहे या दरम्यानच्या काळामध्ये, त्यामुळं बरेचसे विद्यार्थी, पेरेंट्स ते ह्या दिवाळीच्या वातावरणात आनंद घेऊ शकतील अशी परिस्थिती आहे. कारण आता राऊंड लांबले तर चॉईस फिलिंग झालेली आहे, जेव्हा राऊंड लागायचा तेव्हा तो राग लागेल. या दरम्यानच्या काळामध्ये त्यांचा आनंद जो आहे तो त्यांना साजरा करायला सुविधाच उपलब्ध झाली आहे असं आपण एका ठिकाणी म्हणू शकतो. अर्थात ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे ते ड डेफिनेटली पॅनिक असू शकतात, परंतु चॉईस फिलिंग करून ठेवा. बाकी सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात, काही गोष्टी ज्या आपल्यासमोर येतात त्या आपल्याला फॉलो करावं लागतात असं आपण या ठिकाणी आवर्जून सांगू शकतो. सो जे जे या प्रक्रियेत आहेत, जे ॲडमिशनची इच्छा बाळगून आहेत, ज्यांनी चॉईस फिलिंग केलेली आहे त्यांचं ते स्वप्न पूर्ण हो यासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.